हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर मी रेडी झाली आहे आणि आपला आजचा व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग असेल. इंटरेस्टिंग म्हणजे असं की जो श्रावण महिना लागला होता तेव्हा भैरीचा सप्ताह चालू झालेला, तर तो आज सप्ताह समाप्त होणार आहे. तर भैरीची आणि काशी विश्वेश्वर ही ग्रेट भेट असणार आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमार्फत. तर जाऊया आता. नाश म्हणजे माझा तर उपवास आहे, सोमवार सेकंड सोमवार आहे आज श्रावण महिन्यातला, तर माझा उपवास आहे. आणि जॅक आता आवरतोय, तयारी करतोय. माझी तयारी झाली आहे, तर आपण आवरून वगैरे निघूया आणि बघूया. आपल्याला लेट तर झालं आहे, बारा वाजून गेलेत. बघूया आपल्याला भेटतंय का बघायला. आणि दोन तीन काम आहेत ती सुद्धा करणार आहे. सुट्टीचा काहीतरी उपयोग केला पाहिजे त्याच्यामुळे. तर आजचं वातावरणसुद्धा छान आहे, ऊन आहे, पाऊस नाही आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिला आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि कालचा व्हिडिओ कसा होता, किती एन्जॉय केलं, मी तर केलंच पर्सनली, तुम्ही किती केलं हे सुद्धा सांगा त्याच्यामध्ये. आणि असेच छान छान व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटतील. बघू आता अजून पुढे काय काय दाखवता येणार आहे. आज दिवसभर काय काय होणार आहे ते व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला. तर आता आपण निघूया रेडी होऊन. मी तर रेडी आहे, जॅक रेडी होतोय, तर तो रेडी झाला की आपण निघणार आहोत. तर बघूया काय काय घडते आज. So let's go. आलोय आता इथे काशी विश्वेश्वर या मंदिराच्या इकडे गाडी पार्क केली आणि आता निघालोय. बघूया आपण जाऊ. ते बेल आणि फुलं घेतलेत. सो आता आपण निघूया. हम्म?
गर्दी आहे, बरेच जण आले तिथे, तर आपण जाऊया. इकडे बऱ्याच ठिकाणी दुकानं वगैरे आहेत, ओटी वगैरे आहेत. तर आपण आता इथून एंट्री करणार आहे. भक्त भरपूर आलेले आहेत. इकडे लाईन लागले बघू शकता. इथे आता लाईन मध्ये थांबणार.
ए वर फॅन आहे हा, सावकाश. खाली घ्या, वरती बघा रे. ए पालखी हातावर घ्या, पुढे जा, पालखी हातावर घ्या.
सर्व दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर मग आपल्याला शंकराच्या पिंडीवर जे अभिषेक करायचा होता, तर मंदिराच्या आवारातच विहीरसुद्धा आहे. तिथे आपण आपला तांब्या घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून तो अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे मी अभिषेक केला. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. पहिल्यांदा मी मंदिरामध्ये अभिषेक केला आहे आणि खूप छान होता दिवस, खूप छान गेला. हे मंदिर रत्नागिरीमध्ये राजीवडा इकडे आहे. तर खूप छान वाटतं आणि श्री काशी विश्वेश्वर असं या मंदिराचं नाव आहे. तर अभिषेक करताना एक वेगळंच तेज होतं माझ्या चेहऱ्यावर, एक वेगळाच आनंद होता. फक्त गर्दी असल्यामुळे आणि सप्ताह उठला होता त्याच्यामुळे मग गर्दी होती भक्तांची, तर त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट पिंडीवर ओतता नाही आलं, म्हणजे अभिषेक करता नाही आला. तर आम्ही म्हणजे जिथे जागा केलेली त्यांनी पाणी पिंडीवर जाण्यासाठीची, तर तिथे मी ते पाणी म्हणजे अभिषेक केला आणि अशा प्रकारे आम्ही शूट वगैरे केलं. खूप छान वाटलं. खूप भक्त लांबून लांबून आले होते. तुम्ही पण सर्व कधी आलात रत्नागिरीमध्ये तर या मंदिराला नक्की विजिट करा. खूप छान आहे आणि तिथलं वातावरण भक्तांमुळे एक प्रसन्नमय झालेलं. त्यांच्याच बाजूला मारुतीरायाचं मंदिर आहे छोटंसं, तर तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तिथे सुद्धा खूप छान वाटलं. मंदिरामध्ये दर्शन झाल्यानंतर प्रसादी घेतली आम्ही. प्रसादीसुद्धा खिचडी बनवलेली उपवासाची, साबुदाणा खिचडी. तर सर्वांचा उपवास असल्यामुळे तिथे खिचडीसुद्धा भेटली, त्याने सुद्धा मन तृप्त झाला. आणि प्रसाद होता साखर आणि खोबरं असं मिक्स करून, खूप छान टेस्ट होती प्रसादाला सुद्धा आणि एकदम भक्तिमय झालेलो.
दर्शन वगैरे सुंदर प्रकारे झालं आणि मग आम्ही निघालो आमच्या पुढच्या कामाला. पहिलं दर्शन घेऊन देवाचं पुढच्या आपल्या दिवसभराच्या कामांना सुरुवात केली. माझ्या नवऱ्याचं जरा जास्तच प्रेम आहे माझ्यावर, त्याच्यामुळे रोड क्रॉस करताना माझा त्याने हात पकडला आणि आम्ही रोड क्रॉस केला. आता चाललोय आम्ही शॅम्पू वगैरे बघायला रेवाळ्यांच्या इथे. आणि माझ्या बॅगला चेन लावायची होती, ते सुद्धा दिली आहे लावायला, बुधवारी भेटेल. जाऊया आपण. हे यांच्याकडे सलून आणि पार्लरसाठी लेडीज जेंट्स सगळे प्रोडक्ट भेटतात. रेवाळे हे फेमस आहे तिथले, बघू शकतो.
शूट करते.
आम्हाला भेटले दादा वहिनी आणि बस. आम्ही जात आहोत लस्सी प्यायला, कारण माझा उपवास आहे, तर लस्सी पिऊया आपण.
नानू शिंदे. ते गेलेलो तिथे आम्हाला लस्सी नाही भेटले, तर आम्ही चरमाल्याला आलोय लस्सी घ्यायला. इकडे आता पिऊ. आम्ही आलोय बजाज फायनान्सच्या इथे, जो माझा नंबर पहिलावाला हरवलाय तो अपडेट करण्यासाठी. आता जाऊया. आमचं बजाजचा नंबर जो चेंज करायचा होता त्याचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघतोय. बघू आता काय पुढे ते. याला घराशिवाय काय दिसत नाही हं. मस्त रोजच कंटाळा असतो. सोमवार आला की याचा कंटाळा असतोच ठरलेला. माझ्यामुळे जबरदस्तीने येतो तो.
माझा उपवास असतो तेव्हा मला बाकी इतर काही खायची इच्छा होत नाही, पण ज्यूस वगैरे असेल किंवा फ्रूट्स असतील तर थोडंसं बरं वाटतं, बॉडीला पण रिलॅक्स वाटतं.
हे आई रिसॉर्ट. आणि आता आम्ही चाललोय कुठला पॉइंट आहे?
त्याच्यामुळे मग मी जी ज्यूस प्यायली.
हा, टेबल पॉइंट. टेबल पॉइंटला जातोय, कारण मी ते पाच वर्ष रत्नागिरीमध्ये आहे पण मी एकदा सुद्धा गेले नाही. पण रस्ता खूप खराब आहे, बघू शकताय तुम्ही.
हा, ते काय हायवे ना.
आतमध्ये आहे रोड पासून थोडस समुद्र किनारी, तर आपण जाऊया. पण आलोय टेबल पॉइंटला. हा इथला टेबल पॉइंट बघू शकतो आणि खूप छान वाटतंय इथे आल्यावर. मी फर्स्ट टाइम आले त्याचसोबत.
आम्ही दुपारी आलेलो त्याच्यामुळे मग थोडंसं क्लायमेट छान होतं. आम्ही तिथे लाटांचा वगैरे आस्वाद घेतला, मस्तपैकी रील्स वगैरे शूट केल्या, व्हिडिओ बनवले आणि थोडा वेळ टाईम स्पेंड केला आणि मग निघालो होतो घरी जायला, कारण तिथे बरेच कपल्स आले. मग नंतर आम्ही निघालो बराच वेळ थांबून. आम्ही दोघं पण नेचर लवर आणि ॲनिमल लवर आहोत, तर आम्हाला मस्त मला आम्हाला म्हणजे जॅकला येता येता मस्त अशी कातळावर छान अशी पर्पल कलरची वगैरे फुलं दिसली, तर त्याच्या मनात म्हणजे एक मोह मोह आला आणि मग तो बोलला की मी शूट करतो. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मला पण एक कंड्या. आणि जॅक खूप चांगला फोटोग्राफर आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता त्याची फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी वगैरे. तो असं छान छान फोटो वगैरे काढतो.
आणि इकडे मला चहा आणून दिली आहे आणि आता मस्तपैकी चहा पिणार आहे आणि जॅक कॉफी बनवणार आहे ते पण पिणार आहे. आणि पाऊस सुद्धा आलाय आपण घरी आल्यानंतर, नशीब.
इकडे आता आपण जेवायला बसलो आहे. माझा उपवास आहे, तर या सर्वांनी जेवायला. उपवास सोडते. आणि आजचा दिवस तर संपलाय आणि आपल्या ब्लॉगचा सुद्धा एंड करायचा टाईम आलाय, तर इथेच आपण ब्लॉग बंद करतोय. व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलाय त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि आजच्या आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटद्वारे. सो एवढंच होतं. Bye bye.